नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 जानेवारी 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली 206 क्विंटल, जास्तीत दर आहे 7975 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7648 रुपये क्विंटल जात आहे गजर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली 20 क्विंटल, जास्तीत दर 7450 रुपये क्विंटल जात आहे काळी तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 321 क्विंटल, जास्तीत दर 7620 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 3612 क्विंटल, जास्तीत दर 7981 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर 8605 रुपये क्विंटल.